जाऊ केक घेऊन येऊ. चल. कुठे ठेवला फ्रीजमध्ये का?
पहिले तसं नाही. हा घे आता फोटो काढ.
फोकस कर, चांगला फोकस कर.
इकडे बघ.
कोमल दीदी.
मध्ये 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 खड्ड्यात टाकले इथं पिन याच्यात ना. हा. काल होता दर्शनचा बर्थडे आणि आज आहे पप्पांचा बर्थडे. बर्थडेची तयारी चालू आहे जोरदार, बघू शकता तुम्ही.
हा ते वनभोजनला हे तिकडे लग्नाला बाहेर.
इकडे तांदूळ निसायला घेतलेत कोमलबाई.
काय काम करून चाललंय?
इकडे भात रेडी झालाय, भाजी इकडे अजून शिजा, कुकर बिकर लावून ठेवलेत.
भाजी पण रेडी आहे बाहेर.
हा
बाहेर
भात पण रेडी आहे.
भाजी रेडी आहे ना भाजी.
असं आहे काय? अरे उचकून दाखवू. भाजी भात अँड रस्सा. ओ गरम आहे. काय ते बघते रोखून, कसला राग आलाय? हा मम्मी मग काय बोलते?
चला.
जाऊ केक घेऊन येऊ. चल. कुठे ठेवला फ्रीजमध्ये का?
चांगलं घे ना, चांगलं लय खतरा खतरा कशाला घेतो?
केक चला.
विजया नाही.
अरे त्याला धावणार आहे. नाही काय ते काय कामाचं नाही ते.
विजया हाय कर.
मी टाकतो ते तू काय घेतो.
हा, ठेव.
अरे ठेव ना, मी लावतो ना.
मामा हाय कर हाय.
ही बघ बकरी.
सगळी जमलेली आहेत.
मामा इकडे बघ.
काज लेके आऊ.
क्राऊन आणलाय भाऊनी लावाला.
भरत आहे बरं.
बस वरच्या वरच राहून दे ना, वरच्या वरच राहून दे असं म्हणजे
चांगलं नाही दिसत का का
किंग.
नाही दिसत का? किला भारी दिसतोय.
लाव हिच्या लाव.
हा.
नाही तर मग इथं ठेव पुढं.
इथं उभा कर मग इथं थांब.
किंग मेकर
अरे केक ते जात भेटू ना. इकडे बघा तुम्ही, इकडे बघ.
ला पटापट वावाला.
बस आता ठेव का? आली आली. हम्म, जा.
त्या घालायचं तर खाली ठेवलंय.
त्याने बरा दिस.
बसत नाही डोक्यात.
कसं काय नाही बसत?
बारीक आहे ते.
अंजा मामी.
तिच्या मानत जाईल.
कोणता फोन वाजतो?
काय
प्रत्येक आरती करेल तिला प्रत्येक रटा
काय
खाऊये.
हो माहिती चांगलं ना तिथं.
नाकातली आहे ना काहीतरी.
जोराच्या मध्ये दोघांनी आले मला वाटलं असं ये माझ्या जात असते. आता काय तुम्ही
घे ग.
अरे सापडा.
मग काय काय केक खातो नाही. तिचा थोबाड गप्पा.
या ना.
जावा या ना पुढं.
जरा आता.
दादा या.
मी बाय
जीवन आणला दिवस
बाय फ्रुट्स.
तो यो ताय
नाना मोठे.
अरे भाई गोंगाट कमी करा.
त्यांचं भारी.
बापरे.
इकडे बघा ना.
मामा.
ये, ये.
चांगला पहिले तसं नाही.
फोकस कर.
हे आता
चांगला फोकस कर.
इकडे बघ.
कोमल दीदी. हो गप.
इकडे आलाय ना इकडे चांगला.
स्माईल.
अरे बाजू खाली.
आजी आहे ना शेवटी, तिला काय प्रथा माहिती
बा गिफ्ट आणलाय.
माहिती आहे ना बरोबर.
बाबा.
पचास रुपये प्राप्त हुए.
मामा.
मी बोलून आला का
इकडे बघा वहिनी, इकडे बघा.
कलर आहे ए ए इकडं. हा ठीक आहे, सांगतो घरी गेलो मग.
आरती का नंतर काढू.
हम्म. हम्म. तुला कट करणार आहे आम्ही, तू बार बार नको करू. हा.
नको लावू.
कितके आजी?
काय ए, हात काढ ना.
केतके आजी जी.
या ना आता. गाणं लावू दे.
गाणे आवाज जास्त आवाज नको करू.
तिला किती काय झालं बघ केक कापायची. छोटी कशी घाल.
सुनो, केक का बजेगा?
हो बोल ना.
का बजे?
हो बोल ना.
इकडे बघ.
दार लावते ती.
नाही. ती बघ.
काय घालशील डोल्यात.
लागल लागेल ते.
तोंडा पेचाकल्यात.
असते तरी एवढी.
जा, जा.
भरव भरव.
मध्ये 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 खड्ड्यात टाकले तो पिनला.
याच्यात ना.
हा, जाऊ दे, बस त्याला ओके. जेवायला वरती वाढलेलं आहे ना, आमंत्रण आमंत्रण चालू आहे. चला जेवायला, जेवायला. नाही, नाही, पात्र तयार तयार होतं.
पात्र तयार आहे.
चला जेवायला.
वरती जेवायला.
आता इथून घुसू का?
जागा ही सोपी आहे.
नुसता काकड्यांचा वास सुटलाय बाबा.
विजयाला एकादश आहे.
पात्र काढाय
मग
बस सोम तिथं.
बसव.
मी पण बसू का?
फ्लॅश चालू कर ना, फ्लॅश चालू कर.
खाने को देव रे.
इकडे या जेवायला मंडळी.
सोनाली.
मम्मी जेवली का? मग पप्पाचा बड्डे कसा झाला? मस्त ना? मग कसं वाटतंय आता बड्डे झाला तर?
गार गार वाटते.
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय. जेवली का नाही तू?
जेवायलाच नाही दिला बड्डेला.
हो का? मग वरती अडकावरीच आवत होती. हा हा बरी नाल्या फोडीत होती वरती. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.